नमस्कार श्रोते हो, आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागातर्फे सादर केला जाणारा साप्ताहिक मुलाखतीचा कार्यक्रम दृष्टिक्षेप यामध्ये मी मेधा नांदेडकर आपणा सगळ्यांचं स्वागत करते. श्रोते हो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आपण सामाजिक न्याय प्रस्थापित करणारे आणि संविधान निर्माते म्हणून ओळखतो, पण एवढीच त्यांची ओळख नसून ते एक बहुआयामी व्यक्तिमत्व होतं. त्यांनी अनेक क्षेत्रांमध्ये काम केलेलं होतं आणि ते काम देखील उत्तुंग असं कर्तृत्वाने केलेलं त्यांचं ते काम होतं. या सगळ्यांविषयी त्यांच्या जयंती दिनानिमित्त आपण आज संवाद साधणार आहोत डॉक्टर अविनाश फुलझेले सर यांच्याशी. सर नमस्कार, स्वागत आहे आपलं या कार्यक्रमात.
नमस्कार.
डॉक्टर अविनाश फुलझेले सर हे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यासन आणि विचारधारा याचे प्रमुख आहेत, तसंच ते प्राध्यापक आणि विभाग प्रमुख देखील आहेत. सर, मला एक सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा केव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयी त्यांचं चरित्र वाचतो किंवा त्यांच्या एकंदरीतच कार्याचा जेव्हा आपण आढावा घेतो तेव्हा असं लक्षात येतं की त्यांनी ते अर्थतज्ञ तर होतेच, पण त्यांनी ज्या पदव्या मिळवलेल्या होत्या आंतरराष्ट्रीय विद्यापीठांमधनं त्यांनी पदव्या प्राप्त केलेल्या होत्या, पण ह्या सगळ्याचा उपयोग त्यांनी कधीच स्वतःच्या स्वार्थासाठी किंवा स्वतःची उन्नती व्हावी एवढ्या संकुचित दृष्टिकोनातनं केलेला नव्हता. तर त्यांनी त्याचा उपयोग जो होता तो कृषीपासून कामगार वर्ग, यांत्रिकीकरण या सगळ्या विषयांवर त्यांनी विस्तृत असं चिंतन केलेलं दिसतंय, लेखन आणि कार्य केलंय. तर याबद्दल आपण आम्हाला काय सांगाल?
निश्चितच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे शिक्षण घेतलं होतं त्या शिक्षणाचा फायदा तळागाळातील लोकांना कसा व्हावा हाच वेध त्यांच्याकडे होता. आणि बाबासाहेबांच्या सगळे समग्र तत्वज्ञानाचा जर आपण विचार करतो तर बाबासाहेबांनी शेतीच्या संदर्भात खूप मूलगामी असे धोरण त्यांनी मांडलेले आहेत. त्यांनी आपल्या शिक्षण याच्यातच असताना सप्टेंबर 1918मध्ये इकॉनॉमिकल सोसायटी या जर्नलमध्ये small holding in India and their remedies हा एक लेख त्यांनी प्रकाशित केला. या लेखामध्ये त्यांनी प्रामुख्याने भारतीय शेती व्यवस्थेची जी दुर्दशा होती त्यावेळची ती दुर्दशा मांडण्याचा प्रयत्न केला. आणि त्यांचं असं म्हणणं होतं की भारत हा प्रामुख्याने शेतीप्रधान देश आहे आणि हा शेतीप्रधान असतानाही या शेतीचे उत्पादन जर आपण याची मोजमाप केली तर ती इतर राष्ट्राच्या तुलनेमध्ये ही अतिशय कमी आहे. ती का बरं कमी आहे? तर भारतातील शेतीचं जे धारण क्षेत्र आहे व्यक्तिगतरित्या जर आपण त्याची मोजमाप केली तर अतिशय छोटं आहे. म्हणूनच ते विविध योजना, उपाय ते सुचवतात. एवढेच नाही तर त्यांनी जे राजकीय पक्ष स्थापन केले, स्वतंत्र मजूर पक्ष असो की शेड्यूल कास्ट फेडरेशन असो, याचे जर जाहीरनामे जर वाचले तर त्या जाहीरनाम्यामध्ये शेती हा प्रामुख्याने त्यांचा कळकळीचा विषय होता केंद्रबिंदू होता असंच आपणाला दिसून येते.
बिंदू होता.
डॉक्टर आंबेडकरांचं असं म्हणणं आहे की हा जो शेती आहे, शेती व्यवसाय आहे, हा सरकारी उद्योग झाला पाहिजे आणि यासाठी जमिनीचे एकत्रीकरण करणे आवश्यक आहे, कारण की आपली जमीन ही तुकड्या तुकड्याने विभागलेली आहे. याचं यांत्रिकीकरण करणं खूप कठीण आहे. शेतीला यांत्रिकीकरणाची जोड दिली तर आपोआपच उत्पादन वाढेल. म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी शेतीचे यांत्रिकीकरण, उत्पादन तंत्र आणि बाजार यंत्रणा उभ्या करण्यासाठी महत्त्वाच्या उपाययोजना सुचवल्या आणि त्यामध्ये सामूहिक शेतीचा प्रस्ताव त्यांनी मांडला होता.
म्हणजे एक समग्र विचार त्यांनी केलेला आपल्याला दिसून येतोय.
निश्चितच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं असं म्हणणं होतं की हा जो व्यवसाय आहे हा व्यवसाय सरकारी उद्योग असावा आणि सरकारने त्यासाठी शेतीसाठी पाणी पुरवाची व्यवस्था करावी. आणि म्हणूनच ते दोन उपाय त्यासाठी सुचवतात. एक म्हणजे धरणे बांधणे आणि नदी जोड प्रकल्प. शेती हा खऱ्या अर्थाने व्यवसाय झाला पाहिजे. या शेतकऱ्यांचा उदरनिर्वाह, त्याच्या मिळणाऱ्या उत्पादनाला योग्य बाजारभाव मिळाला पाहिजे, याचाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार करताना आपल्याला एकंदरीत दिसतो.
आज आपण जे बघतोय की टेक्नॉलॉजी वापरल्या जाते, पण ह्याचा विचार बाबासाहेबांनी त्या काळात केलेला आपल्याला दिसून येतो आहे. त्याच्यामुळे खरोखरच त्यांचे विचार हे आजच्या याच्यामध्ये सगळे प्रासंगिकच आहे असं दिसून येत आहे. दुसरा एक महत्त्वाचा पैलू त्यांच्या आपल्याला दिसून येतो तो म्हणजे शैक्षणिक क्षेत्रात त्यांनी केलेलं काम. म्हणजे आपण सगळेच जण जाणतो की त्यांनी त्याच्यासाठी महाविद्यालये देखील स्थापन केलेली होती आणि त्यांच्या मते शिक्षण हाच जीवनाच्या प्रगतीचा मार्ग आहे आणि तो विद्यार्थ्यांनी त्याच्यामुळे भरपूर अभ्यास करावा आणि समाजाचं विश्वासू नेते बनावं असं त्यांचं एक शिक्षणाबद्दलचा विचार होता. ते स्वतः तासनतास अभ्यास करायचे किंवा त्यांच्या घरामध्ये इतर सामानांपेक्षा पुस्तकं सगळ्यात जास्ती प्रमाणात होती हे सुद्धा आपल्याला माहिती आहे. तर ह्याबद्दल आपण काय सांगाल?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संपूर्ण जीवनाचा जेव्हा आपण वेध घेतो तेव्हा आपल्याला असं लक्षात येतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शिक्षणासाठी खूप मोठा संघर्ष करावा लागला आणि हा संघर्ष करत असताना त्यांनी घेतलेले शिक्षण, त्या शिक्षणातून नंतर त्यांनी या शिक्षणाच्या संदर्भात देशातील लोकांना शिक्षण कसं मिळावं याची सगळी सूत्र आपल्याला जुळलेली एकंदर दिसतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे म्हणतात, शिक्षणाचे सार्वत्रिकरण झाले पाहिजे. ते उच्च शिक्षणासंदर्भात बोलतात की सर्वांना मोफत शिक्षण असायला पाहिजे. म्हणजे एकंदर शिक्षणाचे राष्ट्रीयकरण करण्याच्या संदर्भात एक धोरण मांडतात. त्यांच्या शिक्षणाची जी ध्येय होती ती ध्येय जर समजून घेतली तर आपल्याला निश्चितच लक्षात येईल, शिक्षणातून राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात काम करणारे असा प्रबल वर्ग निर्माण झाला पाहिजे असं ते शिक्षणाकडे बघत होते. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्कूल ऑफ पॉलिटिक्स निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि पुण्यामध्ये 1945 मध्ये Doctor Babasaheb Ambedkar School of Politics निर्माण पण झाली. म्हणजे एकंदरीत आपण राजकीय व्यवस्थेमध्ये सुज्ञ माणसं यायला पाहिजे आणि हे सुज्ञ माणसं शिक्षणाने निर्माण होऊ शकतात आणि शिक्षणाबरोबरच त्यांचं शील कसं जोपासलं जाईल यावरही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भर देतात. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशा प्रकारचे राजनेते तयार झाले पाहिजे यासाठी धडपडीने वागतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वतः पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना करतात आणि त्या पीपल्स एज्युकेशन सोसायटी मार्फत ते मुंबई इथे सिद्धार्थ कॉलेज आणि औरंगाबाद येथे मिलिंद महाविद्यालय स्थापन करतात. एकंदर शिक्षणाचा हा बाबासाहेब आंबेडकरांचा प्रवास जर आपण पाहिला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1953 मध्ये एका भाषणामध्ये एक गोष्ट नमूद केली होती स्वतःच्या शिक्षणाबद्दल. ती इथे सांगणे मला अतिशय महत्वाचं वाटतं. ते जेव्हा एल्फिन्स्टन हायस्कूलमध्ये त्यांचा दाखला होणार होता त्यावेळेस तर बाबासाहेब आंबेडकरांना त्या एल्फिन्स्टन स्कूलमध्ये घ्यावं की नाही याच्यासाठी त्या सगळ्या हायस्कूलच्या शिक्षक लोकांची एक बैठक, म्हणजे 3 दिवस खल चालला, डॉक्टर आंबेडकरांना या शाळेत घ्यायचं की नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यावेळेस सरकारतर्फे 3 रुपये स्कॉलरशिप मिळत होती. म्हणजे स्कॉलरशिपचं महत्व ते अधोरेखित करतात आणि म्हणूनच जर आपण याला प्रवेश दिला नाही तर सरकारी धोरणाच्या विरुद्ध जाऊ, म्हणून शेवटी एल्फिन्स्टन कॉलेजच्या त्या संस्थेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना प्रवेश दिला. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कबूल करतात की त्यावेळेस मी अगदी गावंढळ होतो. पहिल्या दिवशी या स्कूलमध्ये, हायस्कूलमध्ये जेव्हा प्रवेश घेतला त्यावेळेस माझ्याकडे शर्ट नव्हती, म्हणून मी माझ्या 40 वर्षाच्या भावाचं मी सदरा परिधान करून गेलो होतो. त्यावेळेस त्या भावाचा सदरा माझ्या एकदम पायापर्यंत लोळत होता. तर एकंदरीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची शिक्षणाची तळमळ, त्यांनी कपडे बघितले नाही, काही बघितले नाही. आज आपण जर या आधुनिक युगाकडे जर पाहतो तर ह्या मोठ्या मोठ्या स्कूल झालेल्या आहेत आणि त्यांचे ड्रेसअप कसे असायला पाहिजे, त्याचा ड्रेस सेन्स कसा असायला पाहिजे, हा शिक्षणासोबत काही संबंध नाही. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेल्या त्यांच्या उदाहरणावरून अधोरेखित होते, कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे शिक्षण धारण केले भारतातच नव्हे तर विदेशात जाऊन मोठ्या मोठ्या डिग्र्या संपादन केल्या. या सगळ्या डिग्र्या संपादन करत असताना त्यांनी आपल्यातला जो न्यूनगंडपणा होता तो न्यूनगंडपणा त्यांनी आपल्या बालवयातच कसा त्यागला होता हे याचं मोठं मोठं उदाहरण आहे.
आणि हे खूपच महत्त्वाचं आहे. मला असं वाटतं की आजच्या युवकांना किंवा आजच्या विद्यार्थ्यांनी या गोष्टीकडे लक्ष द्यावं की आपल्या केवळ पेहरावावरती न जाता आपल्याला काय शिकायचं आहे आणि ते कुठून आपल्याला ज्ञान प्राप्त होणार आहे त्याच्यासाठी धडपड करणं आवश्यक आहे.
निश्चितच निश्चित. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिक्षण हे समाज बदलणारी व्यवस्था आहे. समाज बदलण्याचं साधन जर कुठलं असेल तर शिक्षण आहे. तेव्हा हे शिक्षण निकोप असायला पाहिजे हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आग्रह होता. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिक्षण रोजगाराभिमुख असायला पाहिजे यावर जास्त भर देताना आपल्याला दिसून येतं.
बरोबर असंच आहे की शिक्षणाच्या बद्दल आपण आत्ता सांगितलेलंच आहे, पण एक समाज क्रांतिकारक हा सुद्धा एक त्यांचा विशेष असा पैलू होता.
तर त्याच्याबद्दल आपल्याला आणखीन काय सांगता येईल?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समग्र चळवळीचा जर आपण विचार केला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आंदोलन उभारली, महाडचा सत्याग्रह पासून ते काळाराम मंदिर आणि नंतर भूमिहीनांचे आंदोलन जे त्यांनी उभे केले, या सगळ्या आंदोलनांचा जर आपण विचार केला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना समताधिष्ठित समाज उभा करायचा होता आणि ते या सगळ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा ठसा नेहमी आपल्या समाज व्यवस्थेवर उमटल्याचे दिसते. कारण की आज जर आपण विचार केला तर साहित्य असो, संगीत असो, शिक्षण असो, राजकारण असो, समाजकारण असो, या सगळ्या क्षेत्रांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा ठसा उमटलेला दिसतो. आणि त्याचे महत्त्वाचे कारण म्हणजे की आंबेडकरी चळवळीने आणि दलित साहित्याने आंबेडकरी विचारांचा प्रसार आणि प्रसार मोठ्या तत्परतेने केला आणि तो सर्व दूर नेऊन पोहोचवला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे समाजक्रांतीतील विचार जर समजून घ्यायचे असेल आणि तरुण पिढींना या सगळ्या विचारांचा मागोवा जर घ्यायचा असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आधुनिक भारताची सामाजिक जडणघडण कशी घडली यासाठी निश्चितच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा सामाजिक लढा अगत्याने वाचल्याशिवाय किंवा अभ्यासल्याशिवाय पर्याय उरत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ दलितांचे नेते नव्हते. जे विचार होते हे समग्र भारताच्या या देशाला कसा प्रगल्भ करता येईल या विचाराचे होते. तेव्हा आपला हा जो जातीय आकस आहे हा जातीय आकस बाजूला ठेवून बाबासाहेबांचे विचार समजून घेणे अगत्याचे झालेले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्व या त्रयीवर जास्त भर देतात आणि ही जी त्रयी समजून जर घ्यायची असेल तर आंबेडकरी विचार आणि कार्य समजून घेणे आवश्यक आहे. म्हणजे एकंदरीतच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जर विचारांचा जर आपण विचार केला तर हे खरे समाज क्रांतिकारक होते हे स्पष्ट होते.
मगाशीच उल्लेख केल्याप्रमाणे संविधान निर्माते म्हणून देखील आपण त्यांच्याकडे बघत असतो, तर त्या अनुषंगाने त्यांच्या या कार्याबद्दल आणि ते अधिकाधिक लोकाभिमुख कसं काय आपल्याला करता येईल आहे त्या दृष्टीने काय प्रयत्न सुरू आहेत त्याबद्दल आपण काही सांगावं?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान निर्माते होते हे स्पष्ट करणारे घटना समितीतलेच एक उदाहरण मी तुम्हाला देतो. 5 नोव्हेंबर 1948 मध्ये टी. टी. कृष्णमाचारी यांनी एक भाषण दिलं आणि त्या भाषणामध्ये ते स्पष्ट करतात की मसुदा समितीमध्ये 7 सदस्य होते, त्याच्यापैकी एकाने राजीनामा दिला, एकाचा मृत्यू झाला, एक अमेरिकेला गेले, एक संस्थानिकाच्या कामात गुंतलेले होते आणि 1-2 सदस्य दिल्लीपासून दूर होते आणि त्यांची प्रगती अस्वस्थ असल्यामुळे ते येऊ शकले नाही. म्हणजे एकंदरीत पूर्ण संविधान मसुद्याचा भार जर कोणावर आला होता तर तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर आला होता आणि तेवढ्याच ताकदीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकट्याने हा भार पेलला असं या समितीतील कृष्णमाचारी हे स्पष्ट करतात. यावरून आपल्याला स्पष्ट होते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संविधान निर्माते होते. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अशी धडपड होती 1940 पासूनच, कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना गोलमेज परिषदेमध्ये जे यश प्राप्त झालं होतं ते नंतरच्या त्रिमंत्री योजनेने ते यश अपयशामध्ये झालं होतं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भीती होती. डॉक्टर आंबेडकरांना वाटतही नव्हतं की मी संविधानाचा निर्माता होईल किंवा संविधान बनवेल, कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 13 डिसेंबर 1946 रोजी जे पहिलं भाषण केलं त्या पहिल्या भाषणानेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची निकळ संविधान सभेला जाणवली आणि तिथूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधान निर्मितीचा प्रवास सुरू झाला असं मला वाटतं.
खरोखरच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल जितका अधिक आपण जाणून घेऊ आणि जितका अधिक अभ्यास करू, तर मला असं वाटतं की आजसुद्धा त्यांचे विचार हे खूपच प्रासंगिक आहेत असं आपल्याला दिसून येतं. आणि आपल्या जीवन प्रवासाला त्यांनी केवळ समाजभक्तीचं नाही तर राष्ट्रभक्तीचं भक्कम अधिष्ठान प्राप्त करून दिलेलं होतं आणि हीच त्यांची जीवननिष्ठा होती. या सगळ्या याच्यामधनं आपण हाच एक संदेश आपल्यासोबत घेऊयात असं मला वाटतं. सर, खूप खूप धन्यवाद, आपण इथे आलात आणि आम्हाला इतकं छान मार्गदर्शन केलं.
आपले पण धन्यवाद.